नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही आहोत मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आणि तिथं स्टार प्रवाहाचा गणेशोत्सव सोहळा आहे आणि आत्ता माझ्याबरोबर प्रसिद्ध अभिनेत्री आहे, सुख म्हणजे नक्की काय असतं मधली माधवी निमकर. माधवी, तुझं खूप खूप स्वागत.
Thank you.
आणि खूप छान मोमेंटवर आज भेटतो आपण, रेड कार्पेट आहे, तर तुझा गणेशोत्सव कसा असतो?
लाडका उत्सव आहे. लहानपणी सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये मी जायचे. घरी गणपती नव्हता बसत, पण सार्वजनिक गणपती सगळे मी करायचे. खोपोलीमध्ये असताना खिरापत खात सुटायचे सगळीकडे, खूप मजा यायची. सगळे सार्वजनिक गणपती कवर झाल्यानंतर घरी यायचं, जेवण करायचं छान, कारण की आम्ही सकाळीच जायचो. आणि मग तो पहिला दिवस परत संध्याकाळच्या वेळेला आपल्या घरचे जे गणपती असतात शेजारी त्यांच्याकडे जायचं. हा दिवस गोडाचा असायचा त्या दिवशी आणि मजा यायची.
तू स्वतः कोणते पदार्थ बनवायचीस गणेशोत्सव?
मी मोदक आजही बनवते पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी. मला असं वाटतं की तो एक दिवस देवाच्या सेवेला असला अर्पित केला पाहिजे, देवाची सेवा केली पाहिजे. त्यामुळे तो नैवेद्य मी पहिल्या दिवशी.
इथला गणेशोत्सव तुझा कसा असतो?
इथला गणेशोत्सव पहिले मी लालबागच्या गणपतीला जायचे, दरवर्षी दर्शन घ्यायचे. पण आता ह्यावेळेला असं झालं, गर्दी एवढी असल्या कारणाने जाणं थोडं.
गणेशोत्सवातली की जी कायमस्वरूपी तुझ्या मनात आहे?
हा, तशा तर खूप आहेत. मला एक आठवतंय की आमच्या खोपोलीमध्ये एक गणेशोत्सव होता, त्यावेळेला नारळाच्या गणपतीची मूर्ती केली होती. सगळे नारळ, खूप उंच मूर्ती होती ती. त्यात ती एक इमेज जी आहे ना ती कॅप्चर झाली आहे आणि ती अजूनही माझ्या डोक्यात आहे. ते आठवल्यावर मला खोपोलीतले गणपती सगळे आठवतात असं म्हणायला हरकत नाही, की बालपण मला आठवतं असं म्हणा.
तू अजूनही जातेस कधी खोपोलीत गणेश?
हो हो, गणपतीला जमतं असं नाही, पण मी जाते नक्की.
आणि गणेशोत्सवाचं जे आताचं स्वरूप आहे ते खूप बदललेलं आहे, ते तुला कितपत मानवतं, भावतं?
मला असं वाटतं की सगळ्याच गोष्टींमध्ये बदल झालेला आहे. कुठलीच गोष्ट आता सेम राहिलेली नाही. बदल फक्त कॉन्स्टंट आहे, पण जो चांगल्या पद्धतीचा बदल आहे तो एक्सेप्ट होतो. चुकीच्या पद्धतीचा बदल असेल तर तो एक्सेप्ट होत नाही आपल्याला. म्हणजे आपण जशी काळजी घेतोय की इको फ्रेंडली गणपती असावा, आरास इको फ्रेंडली असावी, ते एक्सेप्टेबल, जेणेकरून साऊंड पोल्युशन आहे म्हणा किंवा गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर ज्या वेळेला जे दिसतं बाहेर, मूर्त्या त्यांच्या बाहेर पडलेल्या असतात, मला वाईट वाटतं.
शेवटचाच प्रश्न, 2 दिवसापूर्वी जी बदलापूरची घटना घडलेली आहे, आपण सगळे धक्क्यात आहोत, तुझ्या मनातल्या काय भावना आहेत?
मला असं वाटतं की ही विकृती आहे. प्रश्न पडतो अशी विकृत माणसं जन्मालाच काय येतात? मग देवाला विचारावं वाटतं की तू का मग अशी माणसं जन्मालाच का घालतोस? कायदाही कठोर व्हायला हवाय अजून, की जेणेकरून असं कृत्य करण्याआधी हजार वेळा विचार करेल कोणी, किंवा लाख वेळा करणारच नाही, विचारच करणार नाही. मग मी देवाजवळ फक्त ही प्रार्थना करू शकते की या सिच्युएशनमधनं बाहेर काढ त्या फॅमिलीला आणि प्रचंड बळ दे, एवढंच मी सांगू शकते.
अगदी खरं आहे, आता तीच गरज आहे आणि आपण तेच करू शकतो. सो माधवी, तुझे खूप खूप आभार आणि तुला शुभेच्छा गणपतीसाठी.
Thank you so much. Thank you.